माय पाला चारा लागली.
पाला चारा लागली माय.
हो हो.
स्टँडवर जायचं दवाखान्यात का धोतर घालायचं?
नाही, जातच नाही असं असं मग.
काहून?
दवाखान्यात फक्त खाली दवाखान्यात गोष्टी घ्यायच्या.
गुचकीच्या गोळ्या खाऊन आपल्या घरच्या आयुर्वेदिक.
त्याच खाल्ल्या आता.
मग मग ताकदीसाठी एखादं सलाईन घेता येतंय. मध्ये मामाकडं काय काम होतं तुमचं? तुम्ही मग अशी आवाज दिलता ना मामाला की बाबा कुठे आहे म्हणून. भाजी आणायची. मग सुलतानपूरला गजा मामा ते जाणार आहेत ना.
जाऊ.
दवाखान्यात गेलं की बरं वाटतंय. सलाईन घेते माणूस. दाढी करायची का तुमची?
करावं लागेल.
हा.
परत करा.
तिकडे दाखव.
घेतो बरोबर करू.
नाही, तुम्ही काय बरोबर नाही.
नाही का रे?
तोंडात केस आला बाबा.
काय?
पाय बी एकदम हे झाले. पायाचा पण राहिले का आता पण.
पाणी नाही आता. मऊ. मऊ.
राम.
भरून, कशी मवानी घातली गुरुन, मला येडत गेले भरून.
ऐकता गजर भूल पडली,
ऐकता गजर भुल पडली,
हवेत आकाशात कडकडली.
आकाशात कडकडली.
मन पवनाची पगड धरून मला वेळच गेले भरून. कशी मवानी घातली या गुरुन, मला वेळच गेले भरून.
कशी मवानी घातली गुरुन, मला येडत गेले भरून. कशी मवानी घातली गुरुन, मला येडत गेले भरून.
नर हरे नाथ गुरु भजनी,
नर हरी गुरुनाथ भजनी,
दासमय पती लागे चरणी.
पती लागे चरणी.
माझे मी पण गेले गे हारून, मला वेळच गेले भरून. कशी मवानी घातली या गुरुन, मला वेळच गेले भरून.
माय अंग माझे उघडे, अंग माझे उघडे. आणि नाही डोळे गुरु माय, अंग माझे उघडे.
वाजवता येते तुला?
नाही नाही.
अगं जोरानं म्हणा.
कशी मवानी घातली गुरुना, मला येडत गेले भरून.
मग मग का- बाबाकडे दे ना.
कशी मवानी घातली गुरुना, मला येडत गेले भरून.
ऐकता गजर भूल पडली.
ऐकता गजर बुंद पडली,
वीज आकाशात कडकडली,
वीज आकाशात कडकडली,
मन पवन ते दर्द धरून मला वेळच गेले भरून. कशी मवानी घातली या गुरुन मला वेळच गेले भरून.
गीता थोडा देते का भरून आणायचं बाळा. भवानी घातली गुरुना मला येडत गेलंय भरून. कशी भवानी घातली गुरुना मला येडत गेलंय भरून.
श्रवणात पेरणी केली,
भवनात पेरणी केली,
आयत नाही ना उजेडाली.
आयत नैना उजेडा.
आय मन पवन एक करून मला वेळच गेले वरून. कशी मवानी घातली या गुरुन मला वेळच गेले वरून.
बस. अरे बाबा, अरे बाबा, अरे बापरे, अरे बापा रे बापरे, अरे गरम पाणी होते.
आज थंड आहे ना मस्त गरमीनं. हा, मग गरमच पाणी असतंय ना अंगावर, का थंड असतंय?
बस बस
थांबा जसं वर बा, वर बा वर. शॅम्पू कुठे वा?
हे काय माझ्याजवळ शिवड्या शॅम्पू ते.
काढ.
थांबा जसं.
बाई काढ पुसून.
थांबा जरा सर,
खुर्चीवर बस.
मामा गेले का?
हो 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 थांबा.
हे बाई पुसून काढवा. आता काय करावं हे बाई.
झालं ना, दर्शकच राहिले ना.
रे
थांबा ना थोडं.
हात सोडाय.
अरे
हम्म.
बस झालं रे बाबा, अरे बस झालं रे बा. अरे बस झालं रे बा. ते तू कमाई टाकू पुसून.
हो हो थांबा.
थांबा हो थोडं.
अरे इकडे पाणी झालं रे. अरे.
होती पाय. ए शिवड्या, इकडे बघ, आपल्या माम भाषा आपण बघू.
बाबाच्या थैलीत आहे बघ.
इकडं पहा.